यानंतरची बातमी आहे भिवंडीमधून. भिवंडीमध्ये कामवारी नदीमध्ये बुडून 2 भावांचा मृत्यू झालाय. मदतीसाठी गेलेल्या मोठ्या भावाचा बुडून मृत्यू झालाय. दोन्ही भाऊ नदीच्या पाण्यातील भोवऱ्यात अडकले आणि 15 तासांच्या शोधानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आले. भिवंडी तालुक्यातील कामवारी नदीमध्ये मासेमारीचं जाळ काढण्यासाठी गेलेला भिवंडी तालुक्यातील गोरसई गावातील अक्षय परशुराम धुमाळ आणि भोवऱ्यात अडकलेला हे पाहून त्याला मदत करण्यासाठी गेलेला त्याचाच मोठा भाऊ सागर परशुराम धुमाळ यानेही नदीत उडी मारली, ज्याच्यामुळे दोन्ही भावांचा नदीचा पाण्याचा अंदाज न आल्यानं भोवऱ्यामध्ये बुडून मृत्यू झालाय.
तर बुडाला तुम्ही घाई गडबडीत मुलांना तिथे शाळेजवळ आपल्या उतरलं आणि आपला मुकादम किशोर मुकादम पोरगा झोपलेला होता, त्याला मी उठवला आणि मी दोघं आम्ही रिक्षा घेऊन नदीवरती पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही कपडे काढले आणि उड्या टाकल्या. तर आम्ही शोधाचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात पूर्ण आमचं गाव आला आणि पूर्ण गावाने इतकी मेहनत घेतली का शोधण्याचा इतका प्रयत्न केला, पण ती बॉडी का आम्हाला सापडल्या नाही काल. तर आज सकाळी ते 7:30-8च्या सुमारामध्ये दोन्ही बॉड्या आमच्या गाववाल्या शोधून काढल्या.